नागरिकांना वाहतूक नियमांची माहिती होण्यासाठी सध्या देशभरात रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. सातत्याने होणारे रस्ते अपघात कमी होण्यासाठी हा जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. याच अनुषंगाने बदलापूर शहरातील वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून देखील वीस जानेवारी रोजी रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. आर एस पीच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना रुजवण्यासाठी शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सहभागातून बदलापूर पूर्व आदर्श शाळेत या रस्ता सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियमांबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली.
आज या ठिकाणी आदर्श हायस्कूलमध्ये विविध शाळेतले विद्यार्थी, आर एस पीचे विद्यार्थी यांचे संचलन घेण्यात आले. आर एस पीचे मुख्य उद्देश आहे विद्यार्थ्यांमध्ये आत्मरक्षा, जनसेवा, देशभक्तीची भावना वाढीस लावणे, विद्यार्थ्यांमध्ये शिस्तबद्ध रीतीने राष्ट्रसेवाची इच्छा निर्माण करणे, सामाजिक व सार्वजनिक सेवा कार्य करण्याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांना देणे, कोणत्याही संकटाच्या वेळी देशाचे स्वतःचे संरक्षण करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मानुशासन, सेवा, सहिष्णुता, समता, बंधुत्व इत्यादी गुणांचा विकास करणे, वाहतूक नियमांचा प्रच प्रचार व प्रसार करून रस्ते अपघाताचे प्रमाण करणे हा महत्त्वाचा त्यांचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने त्यांचं शिस्तबद्ध रीतीने संचलन या ठिकाणी घेण्यात आलं आणि त्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
मी Vilas Gaikar, R S P जिल्हा समादेशक. पस्तीसावे रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत आदर्श विद्या मंदिर बदलापूर या ठिकाणी सर्व आर एस पी पथकांचं संचलन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये बँड पथक आणि संचलन पथक असे सर्व विजयी स्पर्धकांना या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि हा कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वाहतुकीच्या नियमांची जनजागृती व्हावी, त्याचबरोबर एकजुटीने शिस्तबद्धीने शिस्तबद्ध पद्धतीने आपण रस्त्यावरनं कसं चाललं पाहिजे आणि कोणताही अपघात न होता इतरांना किंवा झाला नाही पाहिजे यासाठी वाहतुकीचे नियम कसे पाळावे यासाठी इथे पी टी शिकवण्यात आली. ट्रॅफिक सिग्नल पी टी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. त्यामागचा उद्देश आहे की ज्यावेळेस वाहतूक शाखाचे जे अधिकारी असतात ते इशारे करतात, ते वाहन चालकांना समजत नाही, यासाठी मुलांना ट्रॅफिक सिग्नल पी टी आम्ही शिकवतो, जेणेकरून ट्रॅफिकवाल्यांचे इशारे केले ते समजून वाहतूक सुरळीत कशी होईल यासाठी जनजागृती व्हावी असा आमचा प्रयत्न असतो. आणि त्याचबरोबर अपघात झाला तर त्या ठिकाणी फर्स्ट एड कसं करायचं, सुरक्षा कशी करायची आणि काही ठिकाणी समजा आग लागली तर आगीचा प्रकार ओळखून त्या ठिकाणी ती आग कशी विझवायची, अशा प्रकारचं प्रशिक्षण आम्ही आर एस पीच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यामध्ये देत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.